MUMBAIच्या अंधेरी पूर्वेकडील मरोळ MIDC येथील आर्या गोल्ड कंपनीकडून प्रोडक्शन मॅनेजर या पदासाठी एक जाहिरात करण्यात आली होती. या जाहिरातीत बिगर महाराष्ट्रीयन माणसासाठी ही जागा असल्याचे स्पष्ट म्हटले होते. ही माहिती मिळताच मनसे कामगार सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी दाखल होऊन कंपनीच्या मालकाचा चांगला समाचार घेतला. महाराष्ट्रात राहून मराठी माणसाला नोकरी नाकारण्याचा प्रकार कंपनीकडून होत असल्याबाबत राज पार्टे यांनी आर्या गोल्ड कंपनीच्या मालकाला मनसे स्टाईलने जाब विचारताच कंपनीच्या मालकाकडून माफी मागण्यात आली. शिवाय या संदर्भात राज ठाकरे मनसे अध्यक्ष आणि संपूर्ण महाराष्ट्राची देखील माफी मागावी अशी मागणी राज पार्टे यांनी केली आहे.
नमस्कार, मी मनोज चव्हाण. आज विशेष लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आर्या गोल्ड नावाची कुठली तरी MUMBAIमध्ये कंपनी आहे. या कंपनीने भरतीसाठी, नोकरदार भरतीसाठी एक जाहिरात दिली आहे आणि या जाहिरातीमध्ये इंटरव्ह्यू घेणारी येणारी जी मंडळी असतील त्याच्यामध्ये महाराष्ट्राची माणसं किंवा महाराष्ट्रीयन नसावी असं त्यांनी काहीतरी हे दिलेलं आहे. मुळात ही डेअरिंग यांची होतेच कशी, आणि म्हणून अगदी छोटा आणि एक लहान मेसेज त्यांना देऊ इच्छितो की निश्चितपणे याचा मनसे वेगळ्या पद्धतीने दखल घेईलच आणि लवकरात लवकर, म्हणजे अशी जर तुमची धारणा असेल की महाराष्ट्रांना मध्ये महाराष्ट्रीयन लोकांना नोकरी नाही, तर ही कंपनी इथून हद्दपार कशी होईल याचा मनसे निश्चितपणे विचार करेल आणि थोड्याच वेळात तुम्हाला निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या बाबतीमध्ये काय निर्णय घेईल हे तुमच्या कंपनीला लवकरात लवकर कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माफी माग, माफी माग.
माफी मांगते, मेरा 70% महाराष्ट्र स्टाफ ही आहे मला.
हे कंपनीचं नाव सांग. मी ह्या या कंपनीची ऍड दिलेली आणि माझ्याकडनं चुकी झाली, माफी माग.
माझ्या मी
होय, तुम्ही मराठी आहात ना? हा, मग किती ऍड कधी टाकली? ऍड कधी टाकली सांगा मला, ऍड कधी टाकली?
हे संजय भाऊ.
रात संध्याकाळी टाकली. आता किती तास झाले? किती तास झाले?
मी सकाळी आज लेट आली आणि मी यायच्या अगोदर 2-3 कॉल येऊन गेले.
हा, मग?
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तर ती नवीन एक
टाकताना कोणी टाकली? कोणी? मग त्याला बोलवा बाहेर, त्याला बोलवा.
16 दिवस झाले तिला येऊन.
मॅडम, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही महिला आहात, मराठी आहात, तुम्ही नका मध्ये पडू. मालकाशी आम्ही बोलतोय. दरवेळेला हेच होतं, तुम्ही लोक उंगल्या करता आणि नंतर अंगाशी आलं की आमच्या मराठी कामगारांना उभे करता. हे बघा बा, आमच्याकडे पण मॅनेजर मराठी आहेत, आमच्याकडे HR Marathi आहे. माफी मागायची.
साहेब बोल.
बोल साहेब, बोल.
साहेब बाल ठाकरे से मैं माफी मांग रहा हूँ और महाराष्ट्र से भी मैं माफी मांगता हूँ।
सगळ्या महाराष्ट्राच्या मराठी जनतेची माफी मागतोय. बोल.
जनता से भी मैं माफी मांगता हूँ पूरे महाराष्ट्र से कि मेरा ये ऐसा कोई इरादा नहीं था, ये गलत मैसेज चला गया है, तो मैं इसको तुरंत delete
लिहून दे, चल. लेखी स्वरूपात पाहिजे, लगेच द्यायचं. आणि मॅडम, आता मध्ये नाही बोलायचं. हा, आता मध्ये नाही. चुका करताना केल्यात.